पाण्यामुळे पूल वाहून गेला. अठरा ऑगस्ट रोजीच्या दरम्यान झालेल्या पावसामुळे घुटी येथील नाल्यावरील पूल वाहून गेल्यामुळे पारडी येथील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित झाले आहे. तसेच शेतीसाठी याच मार्गाने शेतकऱ्यांना जावे लागते, परंतु पुलाची दयनीय अवस्था झाली असून पुलावर गाडी नेणे अवघड झाले आहे. बऱ्याच दिवसापासून पुलाचे रखडलेले काम काही दिवसापूर्वी थातुरमातुर डागडुगी करण्यात आले होते, परंतु परत अठरा ऑगस्ट रोजी सततच्या पावसामुळे पुलाच्या वरील स्लॅब वाहून गेल्यामुळे पुलाचे नळकांडे उघडे पडले असून पुलामध्ये मोठे भगदाड पडले आहे. पुलावर पुलावरून वाहने जात नसल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. तसेच लोकप्रतिनिधी यांचे ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष होत असल्याचे मेहकर तालुक्यामध्ये चित्र पाहावयास मिळत आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग कर्मचारी बघण्याची भूमिका घेत असून जन जनसामान्यांचे मात्र हाल होत आहे.
याला तरी महिना झालेला आहे.
महिना झालेला आहे.
हा.
म्हणजे शासन म्हणजे याच्याकडे कोणी अधिकारी आले?
कोणी कोणी दुर्लक्ष.
कोणाचं लक्षच नाही, दुर्लक्ष आहे.
दुर्लक्ष.
तुमची मागणी काय आहे?
मागणी अशी जे बा पुलाची का काहीतरी का झालेलं पाहिजे.
हां हां
दुःख सुखाला इथून पाऊस आलं की इथून जाता येत नाही, काही नाही. दुःखा सुखात इथून पाऊस आलं की लगेच पाऊस येतो, याच्यावरून पुलावून पाणी जातो.
हां हां
इथून दुर्लक्ष केलेले सरकारनं.
बरं. तुमचे मुलं शाळेत वगैरे इथून समजा
हा, शाळेतून शाळा असत चालू असताना पण शाळा बंद, लेकराची शाळा पण बंद होते.
हां, म्हणजे शिक्षणापासून वंचित मुलं राहू शकतात समजा.
वंचित, हा हा हा.
बरोबर. तरी तुमची शासनाची मागणी, शासनाकडे मागणी आहे व लवकरात लवकर पूल दुरुस्ती करून आम रस्ता रस्ता योग्य करावा.
दुरुस्ती करा. करून द्या. रस्ता करा मग.
ओके.
हे सगळं वाहून गेलेले.
म्हणजे वाहनं चालत नाही सुरळीत समजा इथं.
चालत नाही, चालत.
हो हो.